थांबल्यावर.
तर काय?
हा?
तर आज 24 जानेवारी 24, मेढ्या इथं शूटिंग चालू आहे. मेढ्यात शूटिंग चालू आहे. आत्ता आमचं पॅकअप झालं आणि आम्हाला सांगितलं की एक तासभर थांबा. 6:30 वाजलेत, थंडी वाढायला लागल्या प्रचंड आणि मला वाटतं आणि एक तासाभरात तर खूपच थंडी वाढणार आहे इथं. असं आजूबाजूला सगळं शेती आणि जंगल आहे, डोंगर आहे, <clears throat> असा तो भाग आहे. छानपैकी चंद्र पण आलाय वरती. तर एक तासाभरात यासाठी सांगणार आहेत की उद्या कदाचित एखाद्या गाण्याचा वगैरे सिक्वेन्स असेल, त्यामध्ये आम्ही नसू आणि त्यासाठी आम्हाला एक दिवस कदाचित सुट्टी देतील असं वाटतंय. जर नाही सुट्टी दिली तर आम्ही परत महाबळेश्वरवर राहायला जाऊ आणि जर सुट्टी दिली तर मात्र एक दिवस इस्लामपूरला जाईन. आपल्या घरातले चिक्कू खूप लागल्या झाडांना, तर ते चिक्कू काढायचे आणि आम्ही परवाच्या दिवशी इथं किंवा एक दोन दिवसानंतर इथं असू, कारण की एक 4-5 दिवसाचं अजून शूट राहिले. माझे तर फार महत्त्वाचे सीन राहिलेले आहेत, दोन अत्यंत महत्त्वाचे सीन राहिले आहेत. अनुप सिंग ठाकूर यांच्यासोबत आहेत. अनुप सिंग ठाकूर हे साऊथला फार मोठं नाव आहे. असे गोरे गोमटे मिस्टर इंडिया असणार आहे ते. आणि उज्ज्वल चोप्रा, उज्ज्वल चोप्रा तर काय सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे ते. त्यांच्यासोबत असे दोघांच्यासोबत माझे सोलो सोलो सीन राहिलेले आहेत, तर ते उरकायचे आहेत. आणि जे कुठं होणार आहे सीन, सगळे शूटिंग होणार आहे, तर ते माझ्या मागं हे गाव बसवायला लागलात, सगळे आर्टिस्ट काम करायला लागलात. माझ्यासोबत असणारे सूरज खान पण आहे, तो एक पात्र रंगवतो या चित्रपटामध्ये. तर याचं तयारी चालल्या. आत्ता ते थोडंसं असं प्रायमरी दिसतं, पण ज्याला हे आर्टवाल्यांची कमाल आहे की जबरदस्त ते करतील सगळं. हे मागं दिसतंय ते डुप्लेक्स एक घर आहे, इथे एक घर आहे, नंतर इथं एक घर आहे असं. आणि पलीकडच्या बाजूला इथं हे जे दिसतंय हे स्ट्रॉबेरीची शेती आहे इथं. खूप लोक येतात, ताजी ताजी स्ट्रॉबेरी काढतात. मी तर मागच्या वेळेस शूटला आलो होतो, तर त्याला रात्री 10 वाजता वगैरे शेतकऱ्याला जागा करून स्ट्रॉबेरी काढली होती. छानपैकी ताजी ताजी स्ट्रॉबेरी, औषध वगैरे फवारणं, ऑर्गॅनिक पद्धतीची स्ट्रॉबेरी आणि स्वस्तात ही मिळाली होती मला. त्यांनी फार कॉपरेट केलं. आताही कदाचित जर समजा शक्य झालं तर जाताना घेऊन जाईन 1 किलो 2 किलो. टिकत नाहीत ना स्ट्रॉबेरी, असं त्याची शेती आहे तिथं. तर आहे असं बघू आता छानपैकी. शूट तर चांगलं चांगलं झालं आहे, मजा आली शूटिंगला. आज 56 दिवस आज झाले शूट चालू आहे त्याचं. आणि ते लोक आहेत थोडंसं काम करायला लागले, कूड वगैरे तयार करायला शेतीसाठी.
गावात काय तर गाणी लागलेले. सूरज प्रॅक्टिस करतोय. काय तर तलवार बिलवार बाजी, स्टंट मास्टर आहे ना तो, त्यामुळं. सुंदर परिसर आहे एकदम मस्त मध्ये. आता यामध्ये कितपत शूट होते माहीत नाही, पण इथं आता चंद्र आलाय पौर्णिमेचा. हा, इथे इथे दिसतोय या बाजूला पौर्णिमेचा चंद्र आलाय तो.